नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
विठ्ठलराव पाटील महाविद्यालय कळेची राष्ट्रीय खेळाडू कुमारी सायली तानाजी अरंडे हिने शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एस यू के सायकलिंग संघामधून जयपूर, राजस्थान येथे पार पडत असलेल्या पाचव्या राष्ट्रीय खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये सायकलिंगच्या इंडिव्हिज्युअल टाइम ट्रायल स्पर्धेत कांस्य पदक पटकावून विद्यापीठाचे नाव उज्ज्वल केले आहे. पन्हाळा तालुक्यातील करंजफेन या खेडेगावामध्ये जन्मलेली सायली वयाच्या चौदाव्या वर्षापासून ॲथलेटिक्स या खेळाची प्रॅक्टिस करत तिला सायकलिंगची आवड निर्माण झाली. वयाच्या सोळाव्या वर्षी तिने राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपली चमक दाखवली. त्यानंतर तिने पाच राष्ट्रीय स्पर्धेबरोबरच दोन खेलो इंडिया स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवले आहे. सुरुवातीला तिने कपिल कोळी सरांच्याकडे सायकलिंगचे धडे घेतले. सायलीची घरची परिस्थिती अतिशय गरिबीची असल्यामुळे तिला सुरुवातीला स्पर्धेसाठी लागणारी सायकल मिळाली नाही. त्यावेळी कपिल कोळी सरांनी स्वतःकडची सायकल तिला देऊन तिला स्पर्धेमध्ये उतरण्यास प्रोत्साहन दिले. राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उतरण्यासाठी तिचे वडील तानाजी अरंडे यांनी पै पाहुण्यांच्याकडून, मित्रांच्याकडून उधारीने पैसे गोळा करून तिला स्पर्धेसाठी सायकल घेऊन दिली व सध्या ती त्रिवे त्रिवेंद्रम या ठिकाणी साई केंद्रामध्ये सायकलिंग स्पर्धेचे अद्ययावत मार्गदर्शन घेत आहे. खेलो इंडिया स्पर्धेच्या प्रावीण्यामुळे तिचे आता आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये उतरण्याचे दरवाजे खुले झाले आहेत. सध्या ती विठ्ठलराव पाटील महाविद्यालय कळे या महाविद्यालयामध्ये बी ए भाग एक या वर्गात शिकत आहे. अतुलनीय वेग, जिद्द आणि उत्कृष्ट कौशल्याच्या जोरावर सायलीने खऱ्या अर्थाने क्रीडांगणातील दमदार कामगिरी सादर केली असून तिच्या या यशामुळे विठ्ठलराव पाटील महाविद्यालयामध्ये व शिवाजी विद्यापीठाच्या क्रीडा वारशात एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. या यशाबद्दल विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू प्राध्यापक सुरेश गोसावी व प्रभारी प्र कुलगुरू प्राध्यापक doctor Jyoti Jadhav, registrar doctor V N Shinde व क्रीडा विभागाचे क्रीडा संचालक डॉक्टर शरद बनसोडे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विठ्ठल पाटील साहेब, संस्थेचे सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Y B Gonde sir, महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक विक्रम यमगेकर, त्याचबरोबर तिचे वडील तानाजीराव अरंडे या सर्वांचे प्रोत्साहन व मार्गदर्शन लाभले. तिच्या या यशाबद्दल तिचे शिवाजी विद्यापीठ परिसरामध्ये कौतुक होत आहे.